पराभवानंतर अजितदादा चर्चेत आले आहेत. लोकसभा निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले. या निवडणुकीत भाजपची दाणादाण उडाली. महाराष्ट्रात तर महायुतीला हादरे बसले. राज्यातील भाजपचे प्रदर्शन अतिशय निराशाजनक राहिले. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबईत भाजपची पिछेहाट झाली. विदर्भातही मोठा फटका बसला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी वगळता विदर्भात भाजपचेच सगळेच उमेदवार पडले. आता भाजप आणि महायुतीच्या पराभवाच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान राष्ट्रवादीतून बंडखोरी करून अजितदादा पवार यांनी थेट ज्येष्ठ नेते शरद पवार यांना आव्हान दिले होते. पवार यांच्या बारामती येथून पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे करून दंड थोपटले होते. तर राज्यात देखील 5 जागांवर त्यांनी उमेदवार उभे केले. मात्र काल लागलेल्या निवडणूक निकालात अजितदादा यांचा दारुण पराभव झाला. हा लज्जास्पद पराभव झाल्यानंतर अजितदादा यांनी कार्यकर्त्यांना धीर देणारे ट्विट केले आहे. यात त्यांनी राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळू शकले नसले तरी कुठलेही अपयश हे अंतिम नसते. भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आपल्यात आहे असे म्हणत धीर देण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या नेत्यांकडून निकालाचे विश्लेषण केले जाईल. त्यांच्या निष्कर्षाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागतील असे लिहित अजितदादा यांनी कार्यकर्त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.